Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. जनता ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने आज बारा जानेवारी हुतात्मा दिनी सोलापुरातील चार हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. बारा जानेवारी एकोणीसशे एकतीस रोजी अर्थात भारत स्वातंत्र्य होण्याअगोदर फासावर गेलेले सोलापुरातील किसन सारडा, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन, मल्लप्पा धनशेट्टी हे आपल्या प्राणाची आहुती देऊन हुतात्मे झाले. या चारही हुतात्म्यांना जनता ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आणि स्मरण करण्यात आले. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष खाजा हुसेन अत्तार, रियाज अत्तार, रविकांत ममदापुरे, रेवण कोळुरे, जाफर पटेल, जे पी आदी उपस्थित होते.
आज चार हुतात्म्यांचा बलिदान दिवस असून आज देशभरात आपल्या देश सोलापुराची आठवण होते. यासाठी आज चार हुतात्म्यांना जनता ग्राहक संघर्ष समितीच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. त्याचबरोबर संघटनेच्या वतीने पुष्पहार घालून त्यांचा आदरपूर्वक आदरांजली व्यक्त करताना आज सोलापुरातील या चार हुतात्म्यांची आठवण देशभरात होते. यासाठी सोलापुरातील सर्व शहरात आणि जिल्ह्यात शालेय आवारामध्ये या चार हुतात्म्याची आठवण केली पाहिजे, परंतु वेळोवेळी होत नाही याचे दुःख होते. यासाठी जिल्हाधिकारी साहेबांनी चार हुतात्माची आठवण दरवर्षी प्रत्येक शाळेमध्ये केलं पाहिजे, आवारामध्ये केलं पाहिजे, अशी जनता ग्राहक संघर्ष समितीची मागणी आहे. त्याचबरोबर आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी आवाहन केलेलं आहे एस टी कर्मचाऱ्यासाठी, त्यांनी आपला संप मागे घेऊन या आदरणीय नेत्यांचा आदर राखावा. कारण सध्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य गोर गरीब, अपंग, विकलांग, अंध, ज्येष्ठ नागरिकांची हैराणवाडी सुरू आहे. त्यांना प्रवास करणे कठीण झालेलं आहे. आज खाजगी प्रवास अवाढव्य लूटमाप होत आहे. तेव्हा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आदेश आणि आदर करून एस टी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घ्यावा आणि ग्रामीण भागातील जनतेला दिलासा द्यावा. त्याचबरोबर आज आपण आदरणीय आज अभिवादन करीत आहोत चार हुतात्म्यांना, याची आठवण देशभरात असावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांचा अभिनंदन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.